नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण महाराष्ट्र राज्याच्या राज्य उत्पादन शुल्क विभागाची जी भरती प्रक्रिया झालेली आहे, तर त्याच्या संदर्भातलं 27 जून 2025 रोजी आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे, त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर बघू शकता, याच्यामध्ये प्रतीक्षा यादीमधील उमेदवाराच्या नामनिर्देशानुसार निवड झाल्यानंतर त्यापैकी कागदपत्र पडताळणीसाठी गैरहजर राहिले किंवा आवश्यक कागदपत्राची त्रुटी असलेली किंवा कागदपत्र पडताळणीच्या नियुक्तीच्या ठिकाणी मुदतवाढ देऊनही विहित मुदतीत हजर झाले नाहीत, अशा उमेदवाराची शिफारस निवड उक्त संदर्भ क्रमांकानुसार जे आहे तर ते आदेशाने रद्द करण्यात आलेले आहे. तर वरील शिफारस निवड रद्द करण्यात आलेले जवान 8 आणि वाहन चालक जे आहे, जवानी वाहन चालक असे 3 उमेदवार जे आहेत, तर जागी प्रतीक्षा यादीतील गुणवत्तेनुसार 11 उमेदवार जे आहेत, तर त्यांना आता पुन्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलेलं आहे. तर प्रतीक्षा यादीतून शिफारस पात्र ठरलेल्या सदर उमेदवाराचे मूळ कागदपत्र पडताळणी जे आहे ते 8 जुलै 2025 रोजी 11:30 म्हणजे 11 वाजून 30 मिनिटांनी 6वा मजला, राज्य उत्पादन शुल्क भवन जे आहे तर महापालिका सभागृह, मार्ट फोर्ट, मुंबई येथे उपस्थित राहायचं आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर ते तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जाताना तुम्ही अर्जामध्ये टाकलेले डॉक्युमेंट, त्याच्यासोबत तुमचे 2 फोटो आणि तुमचे जे ओरिजिनल डॉक्युमेंट आहे ते सोबत घेऊन जायचे आहे. पात्र झालेल्या उमेदवाराची नावाची यादी याच्यासोबत जोडण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे जे आहे तर राज्य उत्पादन शुल्क विभागामधले वेटिंग लिस्टमधले उमेदवारांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलेलं आहे. तर त्यांच्या नावाची यादी अशा प्रकारे लावण्यात आलेली आहे. तर ही होती राज्य उत्पादन शुल्क विभागाची आलेली महत्त्वाची अपडेट. धन्यवाद.